कोल्हापूरकर मानलं राव तुम्हाला, शेवटी तुम्ही विषयाचा कणका पाडलाच. कोल्हापूरकरांचं एकदा ठरलं की ठरलं असं रोहित पवार यांनी ट्विट केलेलं आहे. महादेवी हत्तीणीबाबत रोहित पवार यांनी ट्विट केलेलं आहे. शेवटी तुम्ही विषयाचा कणका पाडलाच असं ट्विट रोहित पवार यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. कोल्हापूरकर मानलं राव तुम्हाला, शेवटी तुम्ही विषयाचा कणका पाडलाच. कोल्हापूरकरांचं एकदा ठरलं की ठरलं. अखेर नांदणी मठातील mahadevi hatti परत येणार ही बातमी ऐकून माझ्यासारख्या राज्यातील लाखोंना निखळ आनंद झालाय. विषय अस्मितेवर आला की मराठी माणूस कसा एकजुटीनं मोठा लढा देतो हे संपूर्ण देशानं पाहिलंय. या लढ्यातही सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र आवाज उठवला. हाच एकोपा टिकवून येत्या काळामध्ये महाराष्ट्रद्रोह्याचाही बंदोबस्त करावा लागेल आणि तो आपण करूच असं ट्विट रोहित पवार यांच्याकडून करण्यात आलंय.
Zee 24 Taas.